काल प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं की कोणती राष्ट्रवादी कोणत्या राष्ट्रवादीत विलीन होणार याचं त्यांचं स्पष्टीकरण यायला पाहिजे.
बरोबर, मी आत्ताच सांगितलं.
तुमचं काय म्हणणं आहे?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की ही गोष्ट त्यांचा परिवार बसून ठरवेल.
अजित पवारांचा मृत्यू हा संशयास्पद आहे असं संजय राऊतांचं म्हणणं आहे.
हे पहा, आता याची चौकशी मुख्यमंत्र्यांनी लावलेली आहे. त्यातलं जे काय खरं आहे ते निष्पन्न होईल. याच्यामध्ये राजकारण करण्यासारखं मला तरी योग्य वाटत नाही. ही घटना आमच्यासाठी खूप दुर्दैवी आहे आणि आज उगाचच त्याच्यावरती कुठलं तरी भाष्य करून कॉन्ट्रोवर्सी तयार करणं हे योग्य नाही.
समोर समोर बघा ना अध्यक्ष, समोर बघा.
नाही, अजूनपर्यंत तशी काही नाही, पण आज आम्ही एकत्र येऊन महानगरपालिकेची इलेक्शन लढवायची हे आमचं ठरलं होतं. त्या पद्धतीने आम्ही या महानगरपालिकेला दोन्ही पक्ष एकत्र येऊन या ठिकाणी इलेक्शनला सामोरं गेलो होतो. जनतेचा मॅन्डेट आम्ही स्वीकारलेला आहे. त्यामुळे आता ती पुढची जे आहे ते काय बोलायचं ते पुढं होईल.
यार तुम्हाला
या विलिनीकरणासंदर्भात काही चर्चा झाली का अजितदादांची पुण्यामध्ये तुमची?
धक्का नको देऊ.
फक्त महानगरपालिकेला एकत्रित लढायचं हा निर्णय आमचा झाला होता.
त्यांच्या मृत्यूच्या बाबतीत
अरे ट्रायपॉडवर लावलं असतं ना.
काही पदाधिकारी संशय व्यक्त केलेला आहे.
नका रे.
वर्तवली जात आहे.
आज जे तुम्ही म्हणला काहींनी ती शंका व्यक्त केली, ही खरं आहे. तुमच्या माध्यमातून मी ही पाहिलेली आहे. येत्या काळामध्ये त्याची आता चौकशी लागलेली, सत्य बाहेर येईल निश्चितपणे.
पुण्याच्या पालकमंत्री पदाबाबत पुन्हा चर्चा सुरू झाली आणि सुनेत्रा पवारांकडेच पालकमंत्री पद राहील अशा पद्धतीचं
बोललं जात आहे.
आणि पहा, हे ऑलरेडी आमच्या वाट्याचं हे जे झालं होतं, जेव्हा आम्ही सरकार स्थापन केलं, जे जागा आम्हाला दिल्या होत्या ती सर्व मंत्रिपद असू द्या, पालकमंत्रीपद असू द्या, ही ज्याची त्यालाच राहणार आहे. त्यामुळं निश्चितपणे पुण्याच्या पालकमंत्री ह्या सुनेत्राताई राहतील.
महाराष्ट्र अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष,
घ्यावं, खात्याची चर्चा सुरू आहे. अर्थ खातं तुमच्याकडे घ्यावं असं तुम्ही मागणी करणार?
100% जी खाती आम्हाला दिली होती ती खाती आमच्याकडेच राहायला हवी.
पण आता
काही लोकांनी पत्र पाठवत आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सुनेत्रा पवारच राहाव्यात अशा पद्धतीने.
हे तर सगळ्यांचं मत आहे. आता हे काय आज आमच्या आमदारांनी सगळ्यांनी तेच मागणी केलेली आहे.
तुम्ही देखील तेच मत मांडता.
येत्या काळामध्ये आमचे प्रांत अध्यक्ष याच्यावरती खुलासा करतील.
प्रक्रिया कधी पार पडणार?
अरे पहिलं आमचं हे तर संकट तर जाऊ द्या. इतकी घाई घाई तुम्ही सगळ्या गोष्टी घेताय खरं, पण आज वेळ नाही.
विमान अपघातामध्ये 5 होते का 6 होती माणसं, याबाबत पण शंका व्यक्त केली.
आयला हे डोक्यावरच आणून ठेवलं.
याबाबत तुम्हाला काही माहिती मिळाली का?
त्याला टेकून नको देऊ हात.
वैयक्तिक तुमचं काय मत आहे?
माध्यमांच्यातनं जी माहिती मिळाली तेवढीच माहिती आमच्याकडे की 5 जण होते अशी आम्हाला माहिती मिळाली. आज ज्यांनी काय शंका व्यक्त केल्या त्या चौकशीमध्ये त्या ठिकाणी सगळं क्लिअर होईल.
मृत्यूचं राजकारण होतं वाटतं का तुम्हाला?
आताच मी तुम्हाला सांगितलं की याच्यावरती काहींना जर असं करायचं असेल तर तसं काय होणार नाही. मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावरती चौकशी लावलेली आहे. चौकशीतनं सर्व क्लिअर निष्पन्न बाहेर येईल.
ओके.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.